नशाबंदी मंडळ महाराष्ट्र व देशमुख विद्यालय थोरगव्हाण यांचेतर्फे व्यसनांची प्रतिकात्मक होळी दहन. दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण येथील डी एस देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय हरित सेना समिती, तंबाखू मुक्त समितीतर्फे व्यसनांची प्रतिकात्मक होळी दहन केली. कार्यक्रमाची प्रेरणा नशाबंदी मंडळ महाराष्ट्रचे सचिव तथा अध्यक्ष दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण चंद्रकांत चौधरी यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी मुख्याध्यापक डी के पाटील होते. मादक पदार्थ, मादक द्रव्य यांचा मानवी शरीरावर विपरीत अनिष्ट परिणाम होतात. कर्करोग यासारखे आजार होतात. मानसिक स्वास्थ्य मिळत नाही. परिणामी व्यक्ती व समाजाचे वैयक्तिक, सामाजिक, आर्थिक नुकसान होते, असे मत व्यक्त केले. व्यसनांचे प्रतिकात्मक दहन करून व्यसनमुक्तीचा संदेश या कार्यक्रमातून दिला आहे. प्रथम पाचवी ते बारावी सर्व वर्गातील डस्टबिनमधील टाकाऊ कागद, रॅपर्स, झाडपाला पाचोळा, लाकूड फाटा, ज्वारी पेंढी यांची जुळवा जुळव केली व प्रातिकात्मक गुटखा, सिगारेट, दारू, जर्दा, सुगंधी पानमसाला, सुपारी, विडी यासारखे पाठकोऱ्या कागदावर लिहलेले प्रतिके यांची होळी केली. राष्ट्रीय हरित सेना T P Ghule, Y J Kurkure, J A Chaudhari, सौ जयश्री चौधरी, एन बी चौधरी, सौ नैना पाटील, S B Sapkale, K M Patil, S P Patil, M A Deshmukh, लिपिक आर ए चौधरी, आर के वानखेडे, शिपाई एस पी झोपे उपस्थित होते. नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ जयश्री चौधरी यांनी होळी क्षणाचे महत्त्व मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाची तयारी क्रीडा शिक्षक जय ए चौधरी, नशाबंदी मंडळ महाराष्ट्राचे वाय जे कुरकुरे यांनी केली. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र, वर्षा विद्याविलास तसेच चंद्रकांत चौधरी यांनी या कार्यक्रम आयोजनबाबत अभिनंदन केले आहे. प्रास्ताविक सूत्रसंचालन वाय जे कुरकुरे यांनी केले.